सुरासुरैर्वंदित पादपद्मं लोके जरारोग भयमृत्युनाशम दातारमीशम विविधौषधीनाम असा हा धन्वंतरी देवांचा वैद्य हा पुरस्कार डॉक्टर शरद प्रभुदेसाई यांच्या ठेवीतून दिला जातो. यावर्षीच्या धन्वंतरी पुरस्काराचे मानकरी आहेत कोलगाव सावंतवाडीचे डॉक्टर श्री मुरलीधर पुरुषोत्तम प्रभुदेसाई. यांनी FMAM ही पदवी सुवर्णपदकासह मिळवली आहे. AVP ही पदव्युत्तर परीक्षाही ते उत्तीर्ण झाले आहेत. सुरुवातीला देवरुखच्या मातृमंदिर आणि वरळीच्या पीपल्स मोबाईल हॉस्पिटलमध्ये त्यांनी सेवा केली आहे. सध्या ते सिंधुदुर्ग येथे पत्नी माधुरी यांच्यासह पंचकर्म प्रॅक्टिस करतात. डॉक्टरना वैद्य खडीवाले यांच्यातर्फे VM Gogate वनौषधी पुरस्कार प्राप्त झाला. तर 2002मध्ये All India Ayurvedic Specialist Association नवी दिल्ली यांचा नॅशनल सर्व्हिस पुरस्कार प्राप्त झाला आहे. इंटरनॅशनल आयुर्वेद असोसिएशन आणि युरोपियन आयुर्वेद अकॅडमी यांच्यातर्फे आयुर्वेद भूषण पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आले आहे. वैद्यकीय सेवेबरोबरच डॉक्टरांना समाजसेवेची आवड आहे. त्यांनी कोट कामते येथे 30 वर्षांपूर्वी विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी हायस्कूल सुरू केलं. त्याचबरोबर कलाक्षेत्राचीही डॉक्टरांना खूप आवड आहे. ते नाट्यछटांचं लिखाण करतात. चेस, बॅडमिंटन, टेबल टेनिस या खेळामध्येही ते नेहमी सहभागी होत असतात. तर आजच्या या वर्सटाईल धन्वंतरींचा सत्कार कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री मुरवणे गुरुजींनी करावा, डॉक्टरनी तो स्वीकारावा आणि त्याचबरोबर आपले मनोगतही थोडक्यात व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करते. सर्व गौरवार्थींना झोपाळ्यावरची गीता अनंत तनय यांनी लिहिलेली आणि राजेंद्र प्रसाद मसूरकर यांनी त्याचा इंग्लिश अनुवाद केलेली गीता सर्वांनाच देण्यात येत आहे.
1972मध्ये मी आयुर्वेदिक ग्रॅज्युएशन महाराष्ट्रातून पहिला आलो. माझी मिसेससुद्धा 83मध्ये बॉम्बे युनिव्हर्सिटीच्या BMS या कोर्समधून युनिव्हर्सिटीमध्ये दुसरी आलेली आहे. असे ज्यावेळेला आम्ही मुंबई सोडून कोकणात यायचं ठरवलं, अर्थात हे सगळं शक्य झालं ते माझ्या सौमुळे, आज ती काही कारणामुळे येऊ शकली नाही आहे. कारण पूर्ण 20 वर्ष जिनं कोकण म्हणजे काय बघितलेलं नाही, तर तिला कोकणात यावं असं वाटणं हे कदाचित आम्हाला परमेश्वराने तशी बुद्धी दिली असं मला वाटतं आहे. आणि केवळ तिच्या स्वीकृतीमुळे हे शक्य झालं, कारण तिने कोकण म्हणजे काय पाहिलं नव्हतं. अशा स्थितीत आम्ही जेव्हा सुरुवात केली वैद्यकीय व्यवसायाला, त्यावेळेला आमच्या गावात STच्या फक्त 2 गाड्या होत्या, बाकी गावात रिक्षा नाही, टू व्हीलर नाही, फोर व्हीलर नाही, कुठलंही वाहन नाही. आणि अशा परिस्थितीत दिवसातून जवळजवळ 10 ते 15 किलोमीटर चाल करून आम्ही वेगवेगळ्या प्रकारची सेवा केली. मिसेस तर माझी घरी डिलिव्हरी करायची आणि अत्यंत अवघड डिलिव्हरीसुद्धा तिनं केलेली आहे. आणि अशा परिस्थितीत आम्ही त्यावेळेला <clears throat> सेवा दिलेली आहे. माझी एक अपेक्षा होती की आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून मला काही फॉलोअर्स मिळावे, पण त्या बाबतीत मी काही यशस्वी झालो नाही. कदाचित <clears throat> त्यामागची कारणं मला काही कळलेली नाहीत, पण झालो नाही नक्कीच आहे. या ठिकाणी जे मंदार भिरणसारखे जे सहकारी आहेत, असे जर मला मिळाले असते एखादा तरी, तर मी काहीतरी अधिक आमच्या सिंधुदुर्गात करू शकलो असतो असं मला वाटतं आहे. मला सध्या आयुष मंत्रालयातर्फे राष्ट्रीय आयुर्वेद गुरु म्हणून मान्यता मिळाली आहे. पूर्ण भारतवर्षामध्ये 82 लोक निवडले गेले, त्यात मी एक आहे. अर्थात हा काही पुरस्कार नाही आहे, मला शिकवण्याची अतिशय आवड आहे. त्यामुळे मी ज्या ज्या 3 कॉलेजमध्ये शिकवलं, मुंबईला पोद्दारमध्ये आणि सायनला शिकवलं आणि सावंतवाडीत पण, एकूण 15 वर्ष मी अध्यापन केलं. आणि मी त्यावेळेपासून अत्यंत लोकप्रिय होतो म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये. तर कदाचित आयुष मिनिस्ट्रीला वाटलं असेल की ह्याला अजून शिकवायला चान्स द्यावा आणि त्यासाठी कदाचित माझी राष्ट्रीय गुरु नेमणूक केली असेल. या परराज्यातले दरवर्षी 2 विद्यार्थी माझ्याकडे एक वर्षभर शिकायला असतात आणि गुरुकुल पद्धतीप्रमाणे त्यांना शिकवलं जातं.
आणि आज या ठिकाणी मला इथे आवर्जून बोलावून माझा आज जो सन्मान करण्यात आला त्याबद्दल मी या संघाचा अतिशय ऋणी आहे. आणि आपला सर्वांसमोर मला येण्याची सुबुद्धी मिळाली त्याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.